अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जाओ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाराजांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. सर्वांना सर्वप्रथम गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. आजचा दिवस आपल्या सगळ्यांसाठी चांगला आहेच, पण उद्याचाही दिवस आपल्या सर्व स्वामी भक्तांसाठी खूप खास आहे, कारण आपल्या स्वामींचा उद्या प्रकट दिन आहे. आपल्या स्वामी महाराजांचा उद्या प्रकट दिन. बघा, कालच्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं की स्वामींचा प्रकट दिन कसा साजरा करावा, स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करताना आपल्याला कोणत्या सेवा करायच्या आहेत, कोणत्या सेवा म्हणायच्या आहेत आणि अवश्य त्याच पद्धतीने तुमच्याकडे स्वामींची जर मूर्ती असेल तर त्याच पद्धतीने तुम्ही स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करा. त्या सगळ्या त्या सगळ्या सेवा तुम्ही म्हणा. स्वामींचा मूर्ती तुमच्याकडे नसेल, स्वामींचा फोटो असेल तर काय करायचं, स्वच्छ पुसून घ्यायचा, अष्टगंध लावायचं, फुले अर्पण करायची आणि त्या ज्या काही सेवा आहेत मूर्तीवर अभिषेक करताना आपण ज्या ज्या सेवा म्हणणार आहोत त्या सेवा तुम्ही फक्त हात जोडून जरी पठण केल्या तरी चालणार आहे. तो तुम्ही जर बघितला नसेल तो व्हिडिओ तर अवश्य जाऊन बघा आणि त्याच पद्धतीने तुम्ही सेवा करा. आता बघा, स्वामी प्रकट दिनानिमित्त बऱ्याच स्वामी भक्तांनी स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे कोणी सात पारायणे केली आहेत, कोणी अकरा केली आहेत, कोणी एकवीस पारायणे केली आहेत. तर त्याचे सांगता कशी करावी, त्याचं उद्यापन कसं करावं हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. बघा, स्वामी चरित्र सारामृताचे तुम्ही सात पारायणे केली असतील, अकरा केली असतील, एकवीस केली असतील किंवा एकशे आठ केली असतील. सांगता म्हणजे उद्यापन काय करायचं, उद्यापन असं काही विशेष नाही, अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला उद्यापन करायचं आहे. तुम्हाला उद्या मी ज्या पद्धतीने तुम्हाला सांगितलं की स्वामींचा प्रकट दिन आपल्याला कसा साजरा करावा, तुमच्याकडे जर मोती असेल तर त्या पद्धतीने तुम्ही अभिषेक करा, नसेल तर फोटो स्वच्छ पुसून अष्टगंध लावून घ्या, स्वामींना फुले अर्पण करा, धूप दीपाने ओवाळा. तुम्हाला नैवेद्य तुमच्या यथाशक्तीनुसार दाखवायचा आहे. आता नैवेद्य तुम्ही ठरवा की तुम्हाला काय बनवायचं आहे. तुम्ही पुरणपोळी बनवू शकता, स्वामींना बेसनाचा लाडू प्रिय आहे, तुम्ही तो नैवेद्य दाखवू शकता, किंवा साधं तुम्ही वरण भात पोळी शिरा जरी दाखवला किंवा तेही शक्य नसेल तर तुम्ही फक्त दूध आणि साखरेचा नैवेद्य दाखवला तरी स्वामींना चालणार आहे. स्वामी ते गोडच मानून घेणार आहेत. शेवटी स्वामी आपला भाव बघत असतात, आपली किती श्रद्धा आहे ते बघत असतात, आपली त्यांच्याप्रती किती भक्ती आहे ते स्वामी बघत असतात. बाकी त्या पलीकडे स्वामींना काहीच नको असतं. ते आपल्या मनाचे भाव असतात. आपण स्वामींना असं सजवायचं, असं डेकोरेशन करायचं, आपण हे करू ते करू, त्या सगळ्या आपल्या भक्तांच्या भावना आहेत. पण स्वामींना त्यामध्ये काही रस नाही. स्वामी फक्त आणि फक्त आपली भक्ती बघतात, आपण किती मनापासून त्यांची सेवा करत आहोत ते बघत असतात. मग तुम्ही स्वामींपुढे नैवेद्यासाठी फक्त साखर जरी ठेवली तरी स्वामींना ते चालणारच आहे, त्यात काही शंका नाही. तुम्ही तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्हाला स्वामींना नैवेद्य दाखवायचा आहे. सर्वात प्रथम नैवेद्य दाखवा, नंतर आरती करा.
आता बघा, उद्याच्याच दिवशी जर तुमचे सात अकरा एकवीस पारायण पूर्ण होत असतील स्वामी प्रकट दिनानिमित्त, तर तुम्ही तुमचं पारायण जे काही आहे ते वाचून घ्या उद्याचं. त्यानंतर तुम्ही नैवेद्य दाखवून आरती करून घ्या. आता बघा, बऱ्याच स्त्रियांना मधात मासिक धर्म आला असेल, कोणाला सूतक असेल, विटाळ असेल, त्यांना जर उद्या जमलं नाही नैवेद्य आरती करायला तर त्यांनी जेव्हा त्यांचं सूतक फिटेल, मासिक धर्म जाईल, तेव्हा त्यांनी तुमच्या यथाशक्तीनुसार नैवेद्य आरती करून याच पद्धतीने स्वामी तुमच्या पारायणाची तुम्हाला सांगता करायची आहे. पारायणाचं उद्यापन तुम्हाला करायचं आहे. उद्यापनाला फार काही लागत नाही, मी तुम्हाला सांगितलं आहे. आपल्या यथाशक्तीनुसार तुम्हाला नैवेद्य बनवायचं आहे, आरती करायची आहे, बस एवढंच स्वामींना प्रिय आहे. बाकी आपलं बाकी स्वामींना या पलीकडे काही नको असतं. तुमची इच्छा असेल अन्नदान करण्याची तर तुम्ही अन्नदान करू शकता, तुम्ही केळी वाटू शकता, तुम्ही बेसनाचे लाडू करून वाटू शकता, तुम्ही तुमच्या घरी पा पाच मुलं पाच मुली सुवासीन एखादी जोडी तुम्ही जेवू घालू शकता. पण बघा, ज्यांना खरंच गरज आहे अन्नाची, ज्यांना खरंच त्या गोष्टीची गरज आहे ना, अशा व्यक्तीने जर दान केलं तर ते सगळ्यात जास्त मोठं असतं. म्हणून जर तुम्हाला जमलं अन्नदान करायला तर अवश्य करा, नाही शक्य तर फक्त स्वामींना दूध साखरेचा जरी तुम्ही नैवेद्य दाखवून आरती केली तरी चालणार आहे, काहीच हरकत नाही. आणि बघा, स्वामी प्रकट दिन उद्या आहे. उद्या आपल्याला महाराजांसाठी ज्या ज्या सेवा करणं शक्य आहे ना त्या करण्याचा प्रयत्न नक्की करा. उद्याचा संपूर्ण दिवस हा फक्त आणि फक्त महाराजांच्या सेवेसाठी द्या. आपण इतर वेळेस कधीही महाराजांसाठी सेवा करत नाही, आपण आपल्यासाठी सेवा करतो, आपण महाराजांना मागतो. प्रत्येक सेवेमागे आपली काहीतरी इच्छा असते आणि महाराज पण ते ऐकत असतात, महाराज पण ती पूर्ण करतात. पण उद्याचा दिवस असा निवडा ना की उद्या फक्त आणि फक्त आपल्याला महाराजांसाठी सेवा करायची आहे. ज्यांनी स्वामी चरित्र सारामृत हे पारायण केले नाही, स्वामी प्रकट दिनानिमित्त कोणतंही पारायण त्यांनी केलं नाही, तर त्यांनी उद्या स्वामी चरित्र सारामृत हा पूर्ण ग्रंथ वाचा, ते त्याचं पारायण करा. किंवा अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्रास तुम्ही जप करा, अकरा वेळेस तारक मंत्र म्हणा. या सगळ्या सेवा तुम्ही उद्या करा, स्वामींसाठी करा. बघा, स्वामी तुमची कोणतीच सेवा वाया जाऊ देत नाही, तुम्हाला तुमच्या प्रत्येक सेवेचं फळ मिळतं. जरी तुम्ही काही मागितलं नाही ना स्वामींना, तरी स्वामींना बरोबर समजतं की या माझ्या भक्ताला मला कुठे आणि काय द्यायचं आहे. योग्य वेळ आली की स्वामी आपल्याला त्या गोष्टी बरोबर देतात, आपण नाही मागितल्या तरीसुद्धा. म्हणून आपली सेवा कधीही वाया जात नाही. पण मग त्याच सेवेसाठी आपण कंजूशी का करायची? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वामींनी काही द्यावं म्हणून सेवा करू नका. फक्त आणि फक्त महाराजांनी मला आतापर्यंत भरपूर काही दिलेलं आहे, यासाठी महाराजांसाठीच फक्त आपल्याला सेवा करायची आहे असं ठरवून तुम्हाला उद्याचा दिवस संपूर्ण दिवस महाराजांच्या सेवेसाठी घालवायचा आहे. आणि नक्कीच माझे सगळे स्वामी भक्त उद्या जास्तीत जास्त स्वामींची सेवा करतील. उद्या स्वामी त्यांचा वेळ त्यांचा जास्तीत जास्त वेळ स्वामींसाठी नक्कीच देतील ही मला आशा आहे. तर चला, ही खूप छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तुम्हाला अजूनही काही डाऊट असेल तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता.
तर झालेली सेवा मी स्वामी महाराजांनी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.